नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहूया आठवड्यांचे वार, days of the week. S U N D A Y Sunday म्हणजे रविवार. M O N D A Y Monday Monday म्हणजे सोमवार. T U E S D A Y Tuesday म्हणजे मंगळवार. W E D N E S D A Y Wednesday Wednesday म्हणजे बुधवार. T H U R S D A Y Thursday म्हणजे गुरुवार. F R I D A Y Friday Friday म्हणजे शुक्रवार. S A T U R D A Y Saturday Saturday म्हणजे शनिवार. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.